आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात मानवी जीवन फास्ट होत चाललेलं आहे. नवनवीन तंत्रज्ञानामुळे नवनवीन शोधसुद्धा लागले आहे. मात्र या तांत्रिक युगात मानवी जीवन अनेक कारणांमुळे त्रस्त झाले आहे. एकीकडे कोरोनाच्या सावटात सर्व शिक्षण गेल्या दीड वर्षापासून ऑनलाईन झाल्याने आजच्या युगात अल्पवयीन मुलांच्या हाती अँड्रॉइड मोबाईल आल्याने शेकडो हजारोंना या मोबाईलचे व्यसन लागले आहे. याचमुळे अनेक तास मोबाईलवर राहणे, ऑनलाईन गेम खेळणे सह आज अल्पवयीन मुले नको त्या ॲपकडे शोध घेताना दिसून येत आहे. आजच्या काळात लहान मुलांना आई वडिलांनी रागवले तर त्यांच्या मनावर राग येऊन अनेक अल्पवयीन मुले रागाच्या भरात घर सोडून जात आहे. यामुळे अमरावती शहरातील प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये मुले बेपत्ता, मुले पळविल्याच्या तक्रारी प्राप्त होत आहे. फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत गेल्या पंधरा दिवसांपूर्वी एक अल्पवयीन मुलगा पळविल्याची तक्रार प्राप्त झाली होती. यात पोलिसांनी शोध मोहीम राबविली. हरविलेला मुलगा आईच्या रागावर घर सोडून गेला होता. मात्र तोच मुलगा कर्नाटक राज्यातील गुलबर्गा शहरात रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेतला. याची माहिती प्राप्त होताच फ्रेजरपुरा पोलीस ताफा गुलबर्गा येथे रवाना होऊन त्याला तीन ऑगस्टच्या रात्री सुखरूप आणले. दुसरीकडे पुन्हा पंधरा वर्षाचा मुलगा घराशेजारी फिरत असताना बेपत्ता झाला. त्याची सुद्धा नातेवाईकांनी तीन ऑगस्टच्या रात्री पोलिसांना तक्रार दिली असता फ्रेजरपुरा पोलिसांनी तपास लावून तो पुणे रेल्वे स्टेशनला आढळून आला. त्याला सुद्धा ताब्यात घेण्यासाठी त्याचे नातेवाईक रवाना झाले आहे. अशाच घटना अमरावती शहरात वाढत असल्याने पोलीस विभाग तत्परतेने अल्पवयीन बेपत्ता मुलांचा शोध लावित आहे. मात्र पालकांनो सावध व्हा, आपणही आपल्या मुलांची काळजी घ्या. आपण आपल्या कामात सतत व्यस्त असता, परंतु आजच्या काळात आपल्याच मुलावर काळजी घेणे, त्याच्यावर लक्ष देणे, त्याची समस्या जाणून घेणे हे आपले नैतिक कर्तव्य आहे. अन्यथा आपल्यावर सुद्धा एके दिवशी पश्चातापाची वेळ येऊ शकते. अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, अमरावती.